तर आता आपण फ्राय करताना थोडीशी लसूण आणि कढीपत्ता टाकलाय.
हे बघा, सौंदाळे आणले आहेत, ह्याचं फ्राय करणार आहे. सौंदाळे फ्राय मोठे आहेत बघा. आणि हे ना ह्याच्या सगळ्यांना खायला चांगलं आहे, लहान मुलांनासुद्धा. आणि चविष्ट मासा असतो, त्याला काटे जास्त नसतात. त्याची आमटी पण करतात, पण मी हे मोठे असल्यामुळे ते फ्राय करणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, आपण त्याला लावून ठेवायचं आहे. ते अर्ध लिंबू घेतलं आहे मी, म्हणजे याचा एक चमचा रस येईल. आगळ लावला तरी पण चालतो, पण मी लिंबू लावणार आहे.
आपल्या मालवणात बरेच असे मासे मिळतात की जे लोकांना माहिती नाही आहेत. लोकांना फक्त सुरमई, पापलेट, हलवा हेच मासे माहिती आहेत.
ही आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे. नंतर मीठ घालायचे चवीप्रमाणे, आत्ताच लावून ठेवायचं म्हणजे चांगलं ते त्याला मीठ आणि तिखट वगैरे लावून राहिले बघा. नंतर काय धुवून टाकायचं नाही. आणि हे नुसती मिरची पावडर हे मी घरात केली आहे बघा. बेडगी मिरची आणली आणि तिची मिरची पावडर केली आहे. हे लावून ठेवायचं, हे चांगलं मिक्स करायचं बघा.
माशांना मीठ जर व्यवस्थित लागलं ना तर त्याची चव बरी लागते, नाहीतर मग ते बेचव असे लागतात मासे.
मीठ आणि आंबट चांगलं असं हे एकजीव करायचं. आणि हे बघा, मी फ्राय करताना हे मध्ये असे फाडून घेतले, याच्यातसुद्धा भरायचं, म्हणजे चांगलं लागतं, आतपर्यंत खोलपर्यंत लागतं संपूर्ण माशांना.
सौंदाळे शक्यतो जरा मोठे बघायचे साईजने आणि एकच काटा असतो त्यामध्ये, जास्त काटे नसतात. खायला थोडासा गोडसर असा मासा असतो.
याच्यात बघा अंडी पण आहे त्याची.
आणि याचा रेट पण थोडा कमी आहे, 200 रुपये किलो किंवा 200 रुपये वाटा. एका वाट्यात हे 4 पीस आले, मोठे होते.
आता मी असं याला सगळं लावून ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे चांगलं, बाकी सगळं तयारी होईपर्यंत. आणि भाकऱ्या वगैरे भाजून झाले ना की नंतर मग हे फ्राय करायचे. ह्याला वरती कोटिंग आहे ना, तांदळाचं पीठ, रवा असं मिक्स करून. तर आता हे असं लावून ठेवायचं आपण की चांगलं ह्याला ते मीठ आणि मसाला त्याला लागेल त्याला. हे बघा,
आज आपण सौंदाळे आणि चिंगळं आणली आहेत, तर त्याचं पण तिखलं किंवा त्याचं फ्राय पण करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेल या व्हिडिओमध्ये. तर आता हे आपण असं मॅरिनेट करून ठेवून देऊया.
फ्रीजमध्ये ठेवून. ही बघा, ही कोळंबी आणली आहे, तर ही साफ करायची बघा. ही पूर्ण चांगली ना, याचं वरचं टरफल काढून आतमध्ये दोरा असतो याच्या, हा दोरा ना असं चांगला काढून घ्यायचा. हा बघा दिसतं, हा दोरा खूप म्हणजे घातक असतो तो, त्याने आपल्याला डिसेंट्री वगैरे लागू शकते, म्हणून स्वच्छ आधी पहिल्यांदा आधी हे स्वच्छ करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने, आणि नंतर मग स्वच्छ धुवायचे 3-4 वेळा चांगला खळकवून. हे बघा, आता हा दोरा तुम्हाला दिसतोय, हा बघा,
तर बरेच जण म्हणतात की दोरा काढायची गरज नाही, पण दोरा काढायलाच पाहिजे, नाहीतर खूप भयानक त्रास होतो या कोळंबीचा.
हे बघा, त्रास होतो. आणि हे दिसतंय का ते पण काढून टाकायचं आहे बघा. हे धुताना ना चांगलं असं काढून टाकायचं, स्वच्छ करायचं.
कोळंबी खायला छान लागते, पण हे साफ करायचं म्हणजे खूप झंझट असते.
हे बघा चांगली मोठी आहे. आता ही पण
ही कोळंबी 350 रुपये किलोने आणलेली आहे.
ही फ्राय केल्यावर छान लागते. थोडंसं एक आमटीत घालायचे, हे कांदा टोमॅटो घालून. बघा तर मी ते सगळी साफ करून घेते.
काही काही जण तर डोकं पण ठेवतात वरचं,
पण ते हे निघत नाही, मला नाही माहिती काय ते. हे बघा, हा बघा हा दोरा केवढे आहेत ते बघा. हे सगळं.
त्याचं डोकं ठेवतात, वरची टरफल पण तशीच ठेवतात, आतला धागा काढतात काही काही जण, काही काही जण काढत नाही, पण शक्यतो धागा हा काढलाच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन रेसिपी बघायला मिळतील, सौंदाळे फ्राय, कोळंबी फ्राय आणि कोळंबीचा तिखलं. तर आई आता सगळे कोळंबी साफ करून घेते आणि नंतर मग तुम्हाला आम्ही पुढची कृती काय असेल ती दाखवतो.
मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना दोरा काढला, पण त्यानंतर सुद्धा बघा आपण आपल्या जे आपल्या शरीराच्या दक्षतेसाठी आपण हे करायचं आहे बघा. या पद्धतीने असं वरचा जो भाग आहे ना तो असा सुरीने जरा छेद पडायचा आणि हा जो भाग आहे ना हे दिसतंय ना हे, हां हे सगळं काढून टाकायचं.
त्याचं पूर्ण आतडं असतं ते आपण काढून टाकायचं,
म्हणजे अजिबात तुम्हाला ह्याचा ह्या प्राउन्स मुलांनी मुलं खातात ना आवडीने, त्या त्रास होत नाही. ते बघा अलगद ना, अलगद आधी शेपटीपर्यंत असा छेद पडायचा आणि हा जो दिसतोय हिरवट रंगाचं ना ते सगळं काढून टाकायचं.
कारण कोळंबी ही समुद्राच्या वगैरे तळाशी असते, तळ्यातली घाण जी असते ना ती खाते, त्याच्यामुळे ते त्याचं आतडं साफ करायलाच पाहिजे.
हे बघा हे दिसतंय ना असं हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं की मुलं आवडीने खातात, त्यांना आवडतं मुलांना हे, त्यांना कोणत्याही प्रकारचा काही त्रास होणार नाही. हे बघा. आणि त्यामुळे आम्हाला तर कोळंबी साफ करायची म्हणजे भरपूर वेळ लागतो, कारण हे सगळं प्रत्येक धुवून काढायचं, आधी दोरा काढायचा, नंतर एक एक घेऊन ती स्वच्छ धुवून टाकतो आम्ही हे बघा.
काही काही जण तसेच खातात, पण शक्यतो दक्षता घेतलेली बरी.
आपण घरात करतो ती गोष्ट कशी आपण प्रत्येक काळजीपूर्वक सगळी केली पाहिजे, कारण त्याचा त्रास आपल्याला होता कामा नये काय. आणि नंतर ही 3-4 वेळा स्वच्छ धुवून टाकायची. हे बघा कोळंबी चांगली स्वच्छ करून घेतली आहे मी, स्वच्छ केली आहे 4-5 वेळा धुवून चांगली. आता ह्याला आपण लावून ठेवायचं आहे बघा. तर अर्ध लिंबू घेते आणि हे ना आपण असं लावून ह्याला सगळं हे आलं लसूण मीठ लावून ठेवलं ना, आणि नंतर आपला हवी तेव्हा आपण फ्राय करू शकतो. आता ही आलं लसूणची पेस्ट हे बघा, तर जास्त आहे म्हणून मी जास्त घेतली ही. नंतर मीठ, नंतर हा नुसता मिरची पूड हे, आणि हे हा आगूळ आपला कोकमाचा आणि थोडीशी हळद, हे सगळं आपण मिक्स करूया. चांगलं एकजीव करायचं. आणि हवं तर ना ह्याला नंतर थोडंसं मीठ लागलं आहे का बघायचं, कारण कसं माहिती आहे, आंबट आणि तिखट घातलं ना की त्यांना मिठाचं प्रमाण थोडं कमी होतं, पण मीठ लागलं नाही तर मच्छी किती तुम्ही चांगली असली तरी आपण त्याचा चव लागत नाही त्याची.
तुम्ही मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जरी गेलात तरी ते बघा, त्याची चव जी असते ना ती मिठाची चव पूर्ण माशांमध्ये उतरत नाही आणि नुसता तो असा बेचव असा मासा लागतो.
आता काय करायचं माहिती आहे, हे याच्यामध्ये सगळी कोळंबी टाकायची. आता काय कसं मला आता हवी आहे ना, मी आत्तापुरती बाहेर ठेवणार आहे, बाकी सगळी मी एका डब्यात भरून फ्रीजरमध्ये ठेवायची की अजिबात त्याला पाणी सुटत नाही आणि हे चांगलं मीठ वगैरे सगळं लागतं. आता आज बुधवार आहे ना, शुक्रवारी होतं आपण परत ह्याच्यातल्या काढून थोड्याशा ह्याला मग रवा जसं आपण लावतो ना रवा पीठ, तांदळाचं पीठ, त्याप्रमाणे त्याच्यामध्ये त्याला कोटिंग करून मग आपण ते फ्राय करू शकतो.
तर आपल्या चॅनलवर आपण भरलेलं पापलेट ही पण एक रेसिपी दाखवली आहे. अतिशय युनिक अशी रेसिपी आहे आणि खूप छान झालेली जेव्हा आईने बनवलेली तेव्हा. तर अशा खूप साऱ्या रेसिपीज आहेत जी लोक अजून बघितली नाहीत लोकांनी, तर ते रेसिपीज तुम्ही नक्की जाऊन बघा आणि तुमचा जो अभिप्राय आहे तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता हे छान मॅरिनेशन आईने करून ठेवलं आहे, हे आपण असंच ठेवणार आणि जेव्हा फ्राय करायचे असतील प्रॉन्स तेव्हा आपण ते बाहेर काढून तुम्हाला दाखवू कसे फ्राय करतात ते.
हे बघा, याच्यामध्ये तांदळाचं पीठ, नंतर थोडंसं रवा आणि हळद चिमूटभर आणि नुसती मिरची पूड आणि चिमूटभर मीठ टाकलं आहे. आता हे याच्यामध्ये घ्यायचं आणि बघा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे याला अजिबात पाणी सुटलेलं नाहीत. असे हे सौंदाळे काय करायचं आपण आता, हे ते पॅन तापत ठेवलं आहे बघा, तर तेल घातलं आहे. आता हा इथे याच्यात हे लावून घ्यायचं सगळं ह्या पद्धतीने.
छान कोटिंग व्हायला पाहिजे. रवा, तांदळाचं पीठ,
हे बघा,
लाल तिखट आणि मीठ.
थोडीशी हळद घालायची, कारण हळद आपण तिकडे लावली नव्हती. असं लावून घ्यायचं जरा चांगलं. आणि तेल तापलं ना,
रवा, तांदळाचं पीठ टाकल्यामुळे छान कुरकुरीत होतात. बाहेरचं जे कवर असतं ना,
हे घालायचं नंतर मग थोडं गॅस कमी करायचा आणि चांगले आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत.
तेलात हवं तर लसणीच्या पाकळ्या पण टाकतात ठेचून, जर तुम्हाला तो फ्लेवर हवा असेल तर.
कढीपत्ता पण घाला त्याच्यामध्ये. आता थोडं मी गॅस कमी ठेवणार, मीडियमवर ठेवणार आहे. आणि नंतर थोडं चांगले 4-5 मिनटं चांगले खालून भाजले की नंतर परतणार आहे. बघा झाली 3-4 मिनटं बघा.
छान त्याला सुगंध सुटलाय माशांना. आणि सौंदाळा मासा ना चवीला खूप चांगला असतो.
जसं
कधी जर तुम्हाला मिळाला तर नक्की आणा आणि फ्राय करा.
हे लावलं कोटिंग पण बघा तसंच राहिलं आहे.
आपण एरवी बाकीचे मासे आणतो जे प्रसिद्ध आहेत, पण असे कोकणात बरेच मासे आहेत जे लोकांना माहिती नाहीत. तर आपल्या व्हिडिओच्या मार्फत आपण तुम्हाला एक एक मासे सुचवत असतो, ते तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला नक्की कळवा. आता अजून जे दोन मासे आहेत ते आपण फ्राय करून घेऊया. तर आता आपण फ्राय करताना थोडीशी लसूण आणि कढीपत्ता टाकलाय आणि एक छान असा फ्लेवर येतो तेलाला आणि माशांना पण ती एक छान अशी चव येते. तर अशा प्रकारे सौंदाळा फ्राय तुम्ही नक्की करून बघा.
हे बघा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना त्याला मस्त पाणी सुटलेलं नाही आहे. आता जेवढी मला हवी आहेत ना तेवढीच मी घेणार आहे, बाकी तशीच आता ही फ्रीजरमध्ये ठेवणार. आणि जेव्हा आपला परत फ्राय करायचे असतील ना तेव्हा ते काढून घ्यायचं आणि ह्याला रूम टेम्परेचरला आलं की नंतर मग ते फ्राय करायचं. त्याचा चांगला मसाला बघा, ह्या सगळ्याला लागलेला आहे मसाला चांगला.
तर मंडळी सौंदाळे फ्राय करून झालेले आहेत आणि कसले दिसतात बघा एकदम भारी. तर हे सौंदाळे जेवढे भारी दिसतात ना तेवढेच ते चवीला पण मस्त आहेत. तेव्हा तुम्ही ते नक्की करून बघा. आता जे उरले आहेत प्रॉन्स ते आम्ही फ्राय करून घेतो आणि तेही तुम्हाला कसे होतात तेही दाखवतो.
ते तेल तापत ठेवलं ना त्याच्यामध्ये अशी लसूण घालून घेते बघा. आणि आता इकडे असे चांगले ह्या आपण जे पीठ तयार केलं आहे ना त्याच्यामध्ये घोळवायचे आणि ते गॅस कमीच आहे, नंतर तो सगळं घालून झाले, लावून झाले ना हे की नंतर मग वाढवायचा गॅस.
तर हे बघा, आई अशा प्रकारे ना पीठ करून ठेवते. म्हणजे जर तुम्हाला जेव्हा बटाट्याची कापं करायची असतील किंवा जर पनीर तुम्ही आणलात, पनीर तुम्हाला जर ते फ्राय करायचं असेल तर तशा वेळी तुम्हाला हे जे पीठ बनवलं आहे ना, रवा, तांदळाचं पीठ, मसाला, मीठ आणि हळद, हे उपयोगाला येतं. तर अशा प्रकारे ते बनवून ठेवायचं आणि तुम्हाला कधी पण जेव्हा लागेल तेव्हा ते लगेच काढायचं, ह्यात घोळवायचं आणि फ्राय करून घ्यायचं. तर आता ह्या जे चिंगूळ आहेत ते आपण फ्राय करून घेऊया आणि नंतर ते झाले तयार की तुम्हाला आम्ही दाखवतो. तर म्हणजे हे बघा, एकदम कुरकुरीत असे prawns fry झालेले आहेत. छान असा त्याला सुवास येतोय आणि खूप मस्त लागतं ते. थोडे गरम्यात प्रॉन्स खाताना काळजी घ्यायची, जास्त खायचं नाही कारण ते गरम असतात. तर अशा प्रकारे prawns fry तुम्ही नक्की करून बघा आणि हे सौंदाळा फ्राय पण तुम्ही नक्की करून बघा. ह्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.